इकडं आपलं हे फासाटी औत, बैलाला भाड देणं नाही परवडत. चालू आता बाया जेवत आहे, बनवला चहा. आता चहा सुद्धा प्यायचा आहे आता. सुमित्रा आता पाणी वाढत आहे.
तू जेवले सोडतो ते त्यानं दिलं दाबून म्हणून.
मग पुन्हा हे वळण झाले पाहिजे ना, मग बैल कवा दुपारची रात्री का द्या. चहा बनला आता, आता चहा पिता होता.
दाट केलं म्हणा, टाक ना त्या व्हिडिओ.
आता वावर कधी पूर्वत आहे म्हणा.
एक याचा दाना दाटच पाहिजे ना.
चला भाऊ माई फासाठी हे बघा आता गव्हाच्या बिया बुजवणं चालू आहे अशा प्रकारे. दाखव तिकडे, दाखवतो हे अशा प्रकारे चालू आहे बिया बुजवणं गव्हाच्या. हे बघा असं मस्त बुजवून टाकायचं. बैल कुठे वाट पाहत बसते, बैल सस्ते आहे का आजकाल, लई भाव आहे बैलाचा, आणून टाका तसा पद्धतशीरपणे. हे बघा चालू आहे आता असं. फासाठी वळव वळव लागली भूक, एक थैली जास्त पेरली, एक थैली फासाठी वळवली. आता एक थैली चालू आहे पेरून, लागली भूक. बाया म्हणे भूक लागली हे म्हणे, एवढ्या बैलाचं काम करत आहे म्हणे, जेवण घ्या म्हणे. आता मी आलो जेवायला. हे बघा भात पोळ्या लोणचं आलूची भाजी, जबरदस्त काम कर केलं आपण. थकवा मकावा आला आला आपल्याला कामं धामं करून जेवणाची मजा आवरत असते भावानं. रानामधले जेवण जबरदस्त लागून झाले, एवढं कष्टाचं ढोर काम केलं ना. आता बैल या फासाटी कामात बैल हटते, कारण त्या फासाटीले खालून हे पेंट पकडते ना, बैल सुद्धा हटते. पण आपलं कसं आहे, आपलं पहिल्यापासून आपलं वेगळं आहे. आपण खतरोके खिलाडी आहे आपण दोन हजार सालाच्या पहिल्यापासून, एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून खतरो के खिलाडी आहे आपण जीवनातला. त्यामुळे आपलं काही काय तेवढं वाटत नाही की झाड की पत्ती आहे आपल्या पुढे कोणतंही काम हे काम कठीण काम जाते आपलं. मामा बैल त्या बंडे आपण वळवले आपण, काळ्या भरून असो किंवा काही असो, कुटाला भरलेल्या बंडे असो, हा बांधापासून तर त्या कुठले कुठे बांधापर्यंत बंड नेल्या वळवतून ठेवाशी मी आपल्याला काही नाही वाटत. ते म्हणे मी तू ढोल काम करत आहे, बैलाचं काम करत आहे म्हणे, रात्रभर झोपशील म्हणे, मग थकवा आला म्हशी म्हणे, ताप येईल म्हणे. सध्या आपण व्यायाम करत आहो ना, त्यामुळे आपल्याला काही तापा फापा काही येत नाही. आणि आपल्याला लहानपणापासून सवय आहे असे कठीण काम करायची, ढोल काम करायची, पहिल्यापासून सवय आपल्याला, काही वाटत नाही आपल्याला तसं. जबरदस्त जेवण लागून राहिलं भावांना. राजासोबत कष्टाशिवाय मासा पर्याय नाही मासाले. माशानं कठीण काम केले पाहिजे, त्याला म्हणते माणूस. भावाला म्हणलं थोडंसं वळवून पाय म्हणलं, पाच दहा फूट वळवून पाहिलं, बाप्पा कमी जड आहे का म्हणे. त्याचं काम तयार करा, मला सवय लहानपणापासून त्याला सवय आहे ना. मस्त आहोत चला तिकडं चालू आहे पेरणं, थोडंसं वळवून पाहिलं, तोडून दिलं. <laughs> आता मी आता जेवण झालं का मी हाणतो संपूर्ण बाबा आपलं दीड एकर बाबा पेरणं झाल्याशिवाय आणि फसाटी वळवल्याशिवाय, दीड एकरातली फसाटी वळवल्याशिवाय सोडत नाही मी अजिबात. काही वेळ तिकडं आपण बोललो तसं चालतं भावानं, किती मग कठीण काम राहते. मग जसं बोललो तसं आपण करायचं, हा आपला नियम आहे पहिल्यापासून. इथं काहीच नाही. पाच पाच दिवस मी कंटिन्यू थंडीमध्ये झोपून आहो, अंगावर न पांगावर तर बाहेर घराबाहेर थंड्या थंड्या फरशीमध्ये, एवढे कठीण आपण काम करू ना जीवनातले. मग झालं भावांना जेवण, आता पुन्हा आपलं काम, ड्युटी आपली. हे बघ आता हाणतो पुन्हा आपलं हे हाणतो का वळवतो आता पुन्हा लागलो आता. हे बघा चाललो आता आपलं ड्युटी घेऊन. हे बघा, चाललो आता ड्युटी घेऊन. आणि इकडे चालू आहे गहू पेरणं पायाचा. इकडं आपलं आहे फासाटी आऊत. ठीक आहे, कुठं बैलाला वाट पाहत बसते, बैलाला भाड देणं नाही परवडत. आपण स्वतः आणून घ्यायचं, मोकळं होऊन जातं. चालतंय आता आपलं. पायामध्ये पुन्हा चप्पलही नाही वा, कारण तर मग चप्पल त्या सोनूला दिली. सुनील ते कोणती काय चप्पल ते पायले पेंट दिखे, त्यामुळे मी दिली चप्पल. वळवत आता आपलं हे अगोदर आता आपलं झाल्याशिवाय सोडत नाही भाऊ आपण. ठसणी माणूस आहो. मग किती त्रास जाऊ दे जीवनाले, संपूर्ण हे झाल्याशिवाय सोडत नाही मी. त्रास नाही पाहत आपण जीवनामध्ये. आपण महामहा संकटे झेलू ना, मांग संकटे सोसू ना, तर हे संकट काही मोठं नाही त्यासमोर. बघा भावा बहिणींनो, चालू आता बाया जेवत आहे. मग आधी झालं जेवण. सुमित्रा जेवण मीच खाऊन टाकलं. सुमित्रा म्हणे मग जास्त काम नाही होतं म्हणे, मग भूकही नाही म्हणे. आता येतात बनवला चहा.
तुला ठेवली उपाशी.
आता चहा सुद्धा प्यायचा आहे आता. हा हा ते आता आपण बैलाचं काम आपण केलं ना, बैलाचं काम, त्यामुळे आता हे तर
यांची जेवल्या.
बरं, भात खाऊन घे जरा.
गेल्या मग दोन हाका मार.
आता चहा पुन्हा प्यायचा आहे आता भावांनो. असं आहे आता.
घ्या थोडसा चिवडा.
सुमित्रा मध्ये चहाच पितो म्हणे. चालू आहे आता बायाचं जेवण आता.
खाणं केलं काल ते मी जास्त लागते पोरी.
सुमित्रा आता पाणी वाढत आहे.
जरकी काळजी सुटू नाही तुले, तू जेवले सोडतो तिथे त्यानं दिलं दाबू म्हणून.
<laughs> ते म्हटलं मी पण आता मला भूक लागली म्हणलं तळला कोण मी हा वळवलं म्हणलं आहोत तर मी आता का खाऊन घे म्हणे, काय नाही मी मला जास्त मला जास्त कामही नाही म्हणे, भूकही नाही म्हणे.
होता ना.
<laughs> त्याचं नाटक करते आता.
जावई लोक तसेच करते.
हा
मग आम्ही तर जाऊ म्हणलं ना, नाहीच म्हणजे मग आता का करणार?
हम्म
दोन हाक मारा.
त्या नको नाही म्हणे मग असतं.
बरोबर आहे म्हणा, जावयानं काम तर तेवढं ढोरं वाढत आहे ना.
तो आता
मग पुन्हा हे वळण झाले पाहिजे ना. मग बैल कवा दुपाचे, मग बैल दुपाचे कवा रात्री का द्या मग
भात आहे भरीत आहे तोंडी राहिले का?
मग नाही नाही चांगलं भरपूर जेवण नसतो तर मग हे हे बैलाचं काम रात्री येऊन केलं असतं का मग? रात्री पुन्हा तिकडे पुन्हा तार लावा लागते तिकडे म्हणजे पुन्हा मी झटका मशीनची प्लेट पल पलटवलीच नाही अजिबात तच. मग पलटवलीच नाही अजिबात झटका मशीनची प्लेट नाही.
पलटव म्हणतो.
ते म्हणून येत नाही. मी काल संध्याकाळी आलो नाही डुकरं हाकलाले. आता पेरलं झाल्यामुळे डुकरं येते, हे दाणे खाली डुकरं येतेच. परत मला चक्रा मारा लागते आता.
मग
ना तर एक महिना झाला कंटिन्यू मी येता वावरात, रोजचं येता वावरात.
हे तर सांगून करत नाही मग
मग त्या नऊ दहा अकरा फूट प पराठी आहे. ट्रॅक्टर डुकरं हाकलतो मी, जवळ दिसत नाही जवळचं, लाते बुडे दिसत नाही काय तर, पण हाकलतो हाकल डुकरं. असं आहे. डुकरा फुगला आपण काही भेट नाही, मरण ना मारून टाका ना मला, काय मी बिघडत नाही मला.
आता बाहेर उंदीर आहे बापा.
आपल्याला कसं आहे, मराठी बहीण आहे पहिल्यापासूनच, असं आहे. डुकर येऊन पडू का मला मारून टाको, काय मला फिकीर नाही, असं आहे ते. चालू आहे आता जेवण. आता मी थोडंसं करून टाकतो. आता चहा होत आहे, मग हाका मारल्या येतो मी चहा प्याली. चल तिकडे चला चहा. हो वाजा आहे ना चहा येतो येतो आता भावांनी मी जातो. बघा भावा बहिणींनो, आता जेवण झालं आतापर्यंत. जेवण झाल्या थोडेसे आता हे हाकलल्या वळवल्या, तुमचा चहा बनला आता. आता चहा पिता होता. तिकडे बाया चालू आहे, जेवण करत आहे, चाय चहा पित आहे, चहा पित नाही गणेश चहा पित आहे इकडं. इकडे मामाजी आहे चहा पित.
हो करणं डाट केलं म्हणा, टाक ना त्या व्हिडिओ मध्ये.
हा हा
सांगते सोडून दे.
हा
आता वावर पूर्वत आहे म्हणा.
एक याचा दाना डाटच पाहिजे ना गव्हाचा. डाटच पाहिजे. मग.
चहा पिणं झाल्यावर पुन्हा मी आलो हे वळवत येतपर्यंत. हे बघा, तर ते आता बाया आता आणि ते आता येते आता आऊत घेऊन आता. बघा ते लागले आता. आता मी हे तास नेतो म्हटलं तर हे तास बुजते, मग पेराचं कसा पेराला तास दिसत नाही, मग येतात आता थांबलो मी आता. तिकडून पेरत आले का मग मागं चाललं मग तसं आता आपलं दिवसभर होते. येतपर्यंत पेरणं गेलं का संध्याकाळपर्यंत दीड थैली आपलं हे गव्हाचं पेरणं होऊन जाते. मग संध्याकाळी घराकडे. आता त्याचं किती पडते माहीत नाही, दीड थैली पडते का किती पडते का माहीत नाही. त्याचं अजून जास्त थैली सर्वसा वाटते सर्वली खरं म्हणलं पण पाहू आता.